गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा गणेशोत्सव दारातच आलाय. गल्ल्या सजल्या आहेत, घरी सजावट सुरू आहे आणि सगळ्या मनांमध्ये भक्तीचा गजर सुरू आहे. पण यंदा बाप्पाला स्वागत करताना आपण काहीतरी वेगळं करूया का? बाप्पा आपल्याला प्रत्येक वर्षी काहीतरी शिकवून जातात. त्यांच्या मोठ्या डोक्यातून मोठं विचार करा, मोठ्या कानांतून जास्त ऐका, कमी बोला, छोट्या डोळ्यांतून लहान सहान गोष्टींत आनंद शोधा आणि त्या गोड हसऱ्या चेहऱ्यावरून कितीही अडचणी आल्या तरी स्मितहास्य ठेवा. हे फक्त मूर्तीचं सौंदर्य नाही, तर जीवनाचं मार्गदर्शन आहे. दोन हजार पंचवीसचा गणेशोत्सव फक्त सजावट, आरत्या आणि ढोलताशांचा गजर यापुरता मर्यादित राहू नये. बाप्पाला खरा आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा आपण निसर्गाचं रक्षण करतो, प्लास्टिक टाळतो, मातीचे गणपती बसवतो, समाजासाठी काही करतो, आपल्या गल्लीतल्या मदतीच्या गरजवंताला हात देतो, ऐक्य आणि शांती ठेवतो. कारण बाप्पाला गोंधळाचा नाही, प्रेमाचा गजर हवा असतो. लक्षात ठेवा, उत्सवाचा अर्थ फक्त आवाज नाही, तर सकारात्मक बदल घडवणं आहे. चला, बाप्पाकडे साधी प्रार्थना करूया. हे बाप्पा, आम्हाला बुद्धी दे की आम्ही योग्य मार्गाने चालू, ताकद दे की आम्ही आमची स्वप्न पूर्ण करू आणि मन दे की आम्ही इतरांच्याही आयुष्यात प्रकाश पेरू. यंदा आपण ठरवूया, हा गणेशोत्सव फक्त सण नाही, एक प्रेरणा असेल. प्रत्येक घरात, प्रत्येक मनात आनंदाचा दिवा पेटू दे. चला, सगळे मिळून मोठ्याने ओरडूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.